मुलांच्या शाळेची सहल असू द्यात, नाहीतर मग संध्याकाळच्या चहासाठी असू द्यात, हे नमकीन जे आहे ना एकदा बनवून ठेवले ना तर महिनाभर छान टिकतं आणि शिवाय हिवाळा असून सुद्धा आहे ना हे अजिबात नरम पडत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे अजिबात नरम पडत नाही. जसं आपल्या बघा शंकरपाळ्या असू द्या किंवा कापण्या असू द्या, त्या हिवाळ्यामध्ये पटकन नरम पडतात, पण हा पदार्थ अजिबात पडत नाही, असा संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. बरं, यामध्ये कुठला पदार्थ घातलाय पटकन रेसिपीला सुरुवात करते आणि जो पदार्थ मी घातलाय ना तो सुद्धा तुम्हाला दाखवते. तर इथं ना मी एक अशी परात घेतलेली आणि या परातीमध्ये ना एक चाळण ठेवून घेतलेली आहे, म्हणजे सगळे जे काही जिन्नस घालणार आहोत ना आपण ते व्यवस्थित चाळले जातील. तर इथं ना मी अडीचशे ग्रामचा माझा हा कप आहे, तर या कपाने मोजून आहे ना दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेले आणि यामध्ये ना आपल्याला एक कप मैदा घालायचा आहे. जर तुम्हाला मैदा नसेल घालायचा, हिवाळ्यामध्ये नसेल खायचा, तर तुम्ही यामध्ये ना तीन कप डायरेक्ट तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे सगळी पीठ आहेत ना व्यवस्थित अशी चाळून घ्यायचेत, कारण गव्हाच्या पिठामध्ये ना थोडाफार कोंडा असतो आणि मैदा असतो ना तो त्यामध्ये सुद्धा थोडाफार कचरा असतो. तर सगळं पीठ आहेत ना इथं चाळून घेतलेले आणि यामध्ये ना तीन ते चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे काय होतं ना, पीठच छान अशी हलकी होतात. आता यामध्ये दोन चमचे काळे तीळ, एक चमचा ओवा आणि एक चमचा मी जिरं घातलेले, चवीनुसार मीठ घालायचे, म्हणजे एक चमचा मीठ घातलेले. आता कडकडीत तेलाचं मोहन जे आहे ना हे पिठाला छान असं चोळून घ्यायचंय, त्याच्यामुळे पीठ छान असं हलकं होईल आणि याचा आहे ना हलकासा मुटका होईल आणि तो पटकन तुटला सुद्धा जाईल. तर मी काय करणार आहे, असं हाताने आहे ना दोन्ही हाताने हे पिठाला तेल चांगलं चोळून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही कधी असे चीज नमकीन बनवले का, मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथं ना मी अशी चीजची स्लाइस घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला बघा बाजारामध्ये हे चीज हमखास कुठेही उपलब्ध होतं. तर ही जी क्यूब आहेत ना तर ह्या दोन क्यूब घेतलेले आहेत मी आणि ते सुद्धा आहे ना असं किसून घालायचं आहे. खरं सांगते इतकं इतका भारी टेस्ट येतो ना आणि कोणाला कळत सुद्धा नाही की आपण यामध्ये चीज घातलेले आहे. आणि तसंही बघा लहान मुलांना चीज भरपूर आवडतं, म्हणून यामध्ये मी असं चीज घालून हे नमकीन बनवलेलं आहे. तर हे दोन्ही सुद्धा आहे ना चीज चीज जी स्लाइस आहे ती छान अशी किसून घ्यायची आहे. किसूनच घाला, हाताने चुरगळून घालू नका, नाहीतर मग त्याचे थोडे थोडे मोठे चंक्स तसे राहतात पिठामध्ये. आता हे छान असं मिक्स करून घेते. तर सुरुवातीला ना असं कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बरं, एक टिप सांगते इथं मी तुम्हाला, जर गो पिठाचा जो गोळा आहे तो थोडासा सैलसर जर झाला तर हे नमकीन जे आहे ना ते जास्त तेलकट होतं आणि शिवाय ना काही वेळाने आहे ना ते नरमसुद्धा पडतं. तर त्याच्यासाठी आहे ना पिठाचा गोळा छान असा घट्टसर मळून घ्यायचा आहे आणि एवढं पीठ मळण्यासाठी आहे ना अगदी एक कप मला पाणी पुरेसं झालेलं आहे, जास्त पाणीसुद्धा नाही लावायचं. आता बघू शकता याचा चांगला असा घट्टसर गोळा मळून घेतलाय कमीत कमी पाण्याचा वापर करून. तर जितका बघा जोर लावून मळता येईल ना हे पीठ तितकं मळून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही जिन्नस घातलेत ना ते अजिबात सुटत नाहीत. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं आहे ना हा गोळा चांगला रेस्ट करून द्यायचा, फुलून द्यायचा, म्हणजे छान असा फुगला जातो आणि मुरला सुद्धा जातो. तर दहा मिनटं बरोबर झालीत बघा, तर दहा मिनटं नाही झाली, थोडासा जास्तच वेळ झाला. पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे, हलकंसं नरम पडलेलं आहे. सुरुवातीला खूप कडक मळलं होतं आणि मुरल्यानंतर आहे ना ते थोडंसं नरम पडतं आणि त्याच्यामुळे ना लाटायला सुद्धा आहे ना जास्त वेळ लागत नाही. तर पोळपाट घेतलाय, पोळपाटावर थोडंसं अगदी पीठ लावायचं आहे. तर सुरुवातीलाच फक्त पीठ लावायचं, परत सारखं सारखं पीठ नाही लावायचं, नाहीतर मग जे आपण नमकीन बनवतोय ना ते थोडंसं लालसर होतं. तर याचं आहे ना छान असं अगदी बा पातळसर पोळी लाटून घेणार आहे. आणि गोळा जो घेतलाय ना, जसं आपण पोळीला चपातीला गोळा घेतो ना तेवढाच गोळा घेतलेला आहे आणि त्याची अगदी पातळ म्हणजे जसं आपला पापड असतो ना त्या पद्धतीचं लाटून घ्यायचं आहे. जितकं पातळ लाटता येईल ना तितकं पातळ लाटून घ्या. त्याच्यामुळे हे जे नमकीन आहेत ते जास्त भाजायला वेळ तर लागत नाही आणि शिवाय जास्त वेळ कुरकुरीतसुद्धा राहतात. तर इथं एक मी आहे ना चपाती ठेवायचं आहे ना प्लेट घेतलेली आणि त्याच्यावरती पिझ्झा कटरनी अगदी बारीक बारीक असे कट करून घेणार आहे. जितके बारीक करता येतील ना तितके बारीक करा. जर तुम्हाला असे नाही करायचे तर जशा आपल्या शंकरपाळ्या असतात ना त्या पद्धतीने सुद्धा कट करून घेऊ शकता. आणि खरं तर आहे ना मुलं सहलीला जायचं म्हटलं ना तर वेगळं काय द्यायचं किंवा तेच तेच पदार्थ खाऊन सुद्धा बघा मुलं कंटाळतात किंवा खात नाहीत, तो पदार्थ माघारी घेऊन येतात. पण हा पदार्थ जो आहे ना तो मस्त आठ दहा दिवस टिकतो आणि मुलांना आहे ना घरचं आपण दिल्यामुळं बाहेरचं खातच नाहीत. तर माझ्या मुलांच्या बाबतीत तरी असंच होतं.
शक्यतो बाहेर जायचं म्हटलं ना तर घरातूनच करून देत असते मी. तुम्ही सुद्धा देता का? आणि शक्यतो थंडीमध्ये तरी बाहेरचे पदार्थ जितके होईल इतके टाळ टाळलेले बरे. तर इथं आहे ना या प्लेटवरती मी सगळे नमकीन काढून घेतलेले आणि एका साईडला आहे ना कडकडीत तेल गरम करायला ठेवलंय. सुरुवातीला कडकडीतच गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम ही लो करायची नाही, लो टू मीडियम ठेवायची. अगदी लो केली ना तर मग ते जे नमकीन बनवतोय ते जास्त तेलकट होतं. तर कडकडीत तेलामध्ये घातलेल्याचा एक दुसरा फायदा असा की आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढलं होतं आणि तेलामध्ये टाकलं ना कडकडीत तर ते लगेच मोकळं मोकळं होतो, तसाच त्याचा गट राहत नाही. तर ही टीप आहे तुमच्यासाठी. आता अगदी बघा याचा आहे ना गुलाबी रंग येईपर्यंत छान असं तळून घ्यायचंय. आणि खरं सांगते तळायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही एक पोळी लाटून घेईपर्यंत आहे ना कढईमध्ये घातलेले जे नमकीन आहेत ते पटकन तळले सुद्धा जातात. तर आपण दिवाळीमध्ये तर बनवले होते, पण हे जी रेसिपी आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. आणि तळल्यानंतर तुम्ही आवाज ऐकू शकताय, मस्त असे कुरकुरीत होतात. आणि एकदा थंड झाल्यानंतर आहे ना हवाबंद डब्यामध्ये आरामात ठेवू शकता, अजिबात ते नरम पडणार नाहीत. तर मी जेव्हा केव्हा बघा मुलं सहलीला ट्रिपला जात असतात ना तर त्यावेळेस आहे ना हे साधे बनवलेत, तर थोडेसे मसालेसुद्धा घालून बनवते. तुम्ही सुद्धा आहे ना मुलांच्या ट्रिपसाठी नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करून व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर आता हे जे नमकीन आहेत ना तुम्ही असे कोरडे सुद्धा खाऊ शकता मोकळ्या वेळेमध्ये. काही जणांना सवय असते बघा मधल्या वेळेमध्ये ना चटर पटर खाण्याची, मग थोडंसं वेगळं आणि घरातलं पौष्टिक हे चटर पटर नक्की ट्राय करून बघू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.